आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे जामखेडमधून. जामखेडमध्ये हॉटेल व्यावसायिकाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. जामखेडमध्ये हा प्रकार घडलेला आहे. अहमदनगरमध्ये हॉटेल व्यावसायिकाला बेदम मारहाण केली आहे. मारहाणीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हे दृश्य आपण पाहतोय अहमदनगरच्या जामखेड येथील आहेत. हॉटेल व्यावसायिकाला 4 ते 5 जणांनी बेदम मारहाण केली आहे. दरम्यान ही मारहाणीची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. आता या प्रकरणी पोलीस काय कारवाई करतात हे बघावं लागेल. मात्र ही दृश्य आपण पाहतोय जामखेडमध्ये हॉटेल व्यावसायिकाला बेदम मारहाण केली गेली आहे. 4 ते 5 जणांनी ही मारहाण केली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी स्वप्नील जोडगे आपल्या सोबत जोडलेत. स्वप्नील, काय नेमका हा प्रकार घडलाय?
नक्कीच जगदीश, का जामखेडमधील स्वराज कला केंद्रावर गेलेल्या एका हॉटेल व्यावसायिकाला दोघांनी शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. पण विशेष म्हणजे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतरही 6व्या दिवशी पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. उजेब शेख हे हॉटेल व्यावसायिक आहेत. ते जामखेड कला केंद्रावर गेले असता तेथे त्यांच्याच ओळखीचे असलेले विक्रम दाडर आणि सोनू वाघमारे यांनी काही कारण नसताना त्यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सोनू वाघमारे यांनी शेख यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यामध्ये दगड फेकून मारलाय. विक्रम दाडर याने लोखंडी रॉडनेही मारहाण केली आहे. दोघांनी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने शेख यांना खड्ड्यात फेकून गंभीर दुखापतही केलेली आहे, असे या फिर्यादीमध्ये म्हटलेलं आहे पोलिसांना दिलेल्या. याबाबत दोघांविरोधात जामखेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 307, 326, 323, 504, 506, 34 अशा प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या या माहितीबद्दल.